ॲसिडिटीचा त्रास खूप लोकांना असतो हे मला पण माहिती आहे आणि ती इतक्या प्रमाणात असते की लोक वर्षानुवर्ष ॲसिडिटीची गोळी घेत असतात. आयदर ती रॅनिटिडिन, फॅमिटिडिन अशा ग्रुपमधली असू देत किंवा ओमेप्राझॉल, आपण ह्या ही सगळी नावं सगळ्यांना पाठ असतील आता, कारण वर्षानुवर्ष ती गोळी घेत असतात. तर या लोकांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व ची डेफिशियन्सी म्हणजे कमतरता ही प्रकर्षाने जाणवते. का जाणवते? कारण त्याचं एक महत्वाचं रिझन आहे. ही ॲसिडिटी होणाऱ्या लोकांमध्ये त्यांचं ॲसिड कमी करण्यात येतं, ओके, आणि ते ॲसिड ह्या व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या ॲक्टिव्हेशनसाठी खूप महत्वाचं असतं. जर ते ॲसिड व्हिटॅमिन बी ट्वेल्वला मिळालं नाही तर ते ॲक्टिव्हच होत नाही आणि त्याच्यामुळे त्याची कमतरता जास्त जाणवते. आता जर का ॲसिडिटीची रिझन्स बघितली तर ॲसिडिटी कशामुळे होते? एक तर तुमच्या खाण्यातले बिघाड असतात किंवा तुमच्या वेळा पाळलेल्या नसतात किंवा तुमचं खाणं चुकीचं असतं की स्पायसी, तेलकट, बाहेरचं प्रिझर्वेटिव्ह असलेलं असे खूप प्रकारचे पास्ता, पिझ्झा कुठेही कसेही खातात लोक, किंवा त्यांच्या वेळांमध्ये खूप फरक असतो की सकाळी एकदा जेवलं की रात्री एकदा जेवतात. किंवा तिसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही जेव्हा हे सगळं करत असता ॲसिडिटीसाठी तेव्हा तुमची झोप बिघडलेली असते, तुम्हाला स्ट्रेसफुल लेवलमध्ये काम करावं लागतं, त्याच्यामुळे ॲसिडिटी ही खूप कॉमन आहे सगळ्यांना आणि त्याच्यामुळे या गोळ्या घेणं पण खूप कॉमन आहे सगळ्यांना. पण माहितीये का, या गोळ्या कमी केल्या तर ॲसिडिटी होईल, बरोबर आहे की नाही? ॲसिडिटी जर का घालवायची असेल तर गोळ्या घ्याव्या लागतील, गोळ्या घेतल्या तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होईल, त्याची सप्लिमेंट्स घ्यावे लागतील. पण लक्षात घ्या, मुळाशी एकच आहे, काय आहे तर तुमचं खाणं योग्य पाहिजे, तुमची झोप योग्य पाहिजे आणि तुमची स्ट्रेस लेवल व्यवस्थित ठेवलं पाहिजे. सो खाण्याचा संतुलित आहार जे म्हणतो, बॅलन्स डाएट ते म्हणतो, याच्यामुळे ना तुम्हाला ॲसिडिटी पण होणार आहे आणि ना बी ट्वेल्वची कमतरता पण होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांसाठी हा एकच पर्याय आहे की स्वतःचा आहार सुधारा, स्वतःची झोप सुधारा आणि स्ट्रेस लेवल कंट्रोल ठेवण्यासाठी योगा, मेडिटेशन सारखा वापर करा. बी ट्वेल्वची कमतरता होणार नाही. ती आत्ता खूप जास्त प्रमाणात दिसू लागली आहे. मग ॲसिडिटीच्या गोळ्यांमुळे बी ट्वेल्वची कमतरता, त्याच्यामुळे बी ट्वेल्वचे सप्लिमेंट्स असं न घेता सगळ्यांच्या मुळाशी आहार, व्यायाम आणि योग्य मेडिटेशन आणि स्ट्रेस लेवल मॅनेजमेंट किंवा चांगली झोप म्हणजेच चांगली झोप हे खूप महत्वाचं आहे. या तिघांना अप्लाय कराल तर ॲसिडिटी पण होणार नाही आणि बी ट्वेल्वची कमतरता पण होणार नाही. दोघांचे सप्लिमेंट्स घ्यायचे, दोघांच्या उपायांचे ट्रीटमेंट घ्यायचं, वाचेल. बघा तुम्हाला काय वाटतं, यांच्यापैकी तुमचं कुठलं रिझन असेल ते सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि ज्यांना हे पटलंय त्यांनी पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.